संपूर्ण जगभरात 23 एप्रिल हा दिवस जागतिक पुस्तक दिन आणि कॉपीराईट दिन म्हणून साजरा केला जातो. या दिनाचे वैशिष्ट्य म्हणजे लोकांमध्ये वाचनाची आवड निर्माण करणे असं आहे. सध्या सोशल मीडियाच्या युगात इंटरनेटचा वापर अधिकाधिक करणारा तरुण वर्ग जरी असला तरी एखाद्या शांत ठिकाणी एकांतात पुस्तकांना आपला मित्र म्हणणाऱ्या तरुणाईंची संख्या देखील कमी नाही आहे. म्हणूनच सिन्नर बस स्थानकात विविध पुस्तकांचा संच असलेला जाजू पेपर स्टॉल येथे जागतिक पुस्तक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या दिवशी अनेक जण व्हॉट्सॲपवर आपल्या आवडत्या पुस्तकाचा फोटो शेअर करताना दिसतात. काही जण तर या दिवशी एकमेकांना पुस्तक भेट म्हणून देतात. अनेकांना तर हा दिवस जागतिक पुस्तक दिन म्हणून का साजरा केला जातो हेही माहीत नसेल. 23 एप्रिल हा जागतिक पुस्तक दिन म्हणून साजरा करण्याचे कारण म्हणजे या दिवशी अनेक नामवंत लेखकांचे निधन झाले. त्यात William Shakespeare, Miguel de Cervantes, Inca Garcilaso यांचे 23 एप्रिल रोजी निधन झाले. हा दिवस पहिल्यांदा 23 एप्रिल 1923 रोजी स्पेनमध्ये पुस्तक विक्रेत्यांनी साजरा केला. त्यामुळे प्रत्येक वर्षी युनेस्को आणि आंतरराष्ट्रीय संस्था पुस्तक प्रकाशनच्या वतीने साजरा करण्यात येऊ लागला. त्यात प्रकाशक, पुस्तक विक्रेते, ग्रंथालय, वाचक यांचा समावेश असतो. म्हणूनच शनिवार दिनांक 23 एप्रिल रोजी सिन्नरमधील पुस्तके ग्रंथ विक्रेते सुभाष जाजू यांनी त्यांच्या बुक स्टॉलला जागतिक पुस्तक दिन साजरा केला. या प्रसंगी महामित्र दत्ता वायचळे, सुभाष कुंभार, पत्रकार श्यामसुंदर झळके, रवी काकड, मनोज जाजू, मुकेश चव्हाणके, अरुण जाधव, राजेंद्र मिठे आदींसह वाचनप्रेमी यांनी हा दिवस साजरा करून एकमेकांना पुस्तके, ग्रंथ भेट म्हणून देण्यात आले. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
आज 23 एप्रिल जागतिक पुस्तक दिन. वाचन संस्कृती टिकवण्यासाठी 52 वर्षापूर्वी आजोबांनी वृत्तपत्र व्यवसाय सुरू केला सिन्नर ST स्टँडवर. आजोबा वसंतराव नायकांकडे गेले. वसंतराव नायकांना सांगितलं, ए वसंतराव, अरे माझ्या मुलाला एखादी छोटीशी टपरीला जागा दे. त्या वसंतरावनी आजोबांना जागा दिली आणि वडिलांनी व्यवसाय वाढवला. वडिलांनी व्यवसाय वाढवता वाढवता सगळ्या प्रकारचे ग्रंथ, पुस्तकं, स्वामी विवेकानंद, अहिल्याबाई होळकर, बाबासाहेब आंबेडकर, श्यामची आई, सगळ्या प्रकारचे दोन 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 पुस्तकं विकायला सुरुवात केली. रोपटं लावलं, वडिलांनी पाणी घातलं. आता तो व्यवसाय मी पुढे ढकलत आहे. वाचन संस्कृती टिकवण्यासाठी मी सिन्नर शहरामध्ये, तालुक्यामध्ये अशी अभिनव योजना राबवली आहे. फक्त सभासदांनी एक 300 रुपये भरायचे व एक पुस्तक आपल्या घरी घेऊन जायचे, तेच पुस्तक परत बस स्टँडवर आणायचं आणि बदलून घेऊन जायचं आणि शेवटचं पुस्तक एक कस्टमर्सला आपण SK Jaju यांच्या वतीने आपण एक फ्रीमध्ये देत आहे. तरी याचा वाचकांनी याचा लाभ घ्यावा व वाचन संस्कृती टिकावी. आमचे मित्र दत्ता वायचळे, सुभाष कुमार, मुकेशजी चव्हाणके, डॉक्टर झळके, मिठे सर येथे उपस्थित राहिले. माझ्या शब्दाला त्यांनी मान दिला. याच्यापुढे असेच कार्यक्रम होत राहतील स्टँडवर व वाचन संस्कृती टिकावी हीच माझी इच्छा.
पुस्तक दिनाच्या निमित्ताने आपल्या सिन्नर बस स्टँड येथे आपल्या सर्वांना परिचित असलेलं एक नामांकित पुस्तकाचं दुकान, वृत्तपत्राचं दुकान, ज्याची मुहूर्तमेढ गेल्या 60 वर्षापूर्वी या ठिकाणी त्यांचे आजोबा स्वातंत्र्य सैनिक, त्याचप्रमाणे त्यांच्या वडिलांनी आणि चुलत्यांनी या ठिकाणी ती वृद्धिंगत केली आणि खऱ्या अर्थाने सिन्नरकरांना पहिल्यांदा या ठिकाणी सर्व प्रकारचे वृत्तपत्र आणि वेगवेगळ्या प्रकारचे पुस्तकं आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झाले. असे विविध प्रकारच्या माध्यमातून वाचनाला पूरक आणि पोषक असं वातावरण या ठिकाणी सातत्याने आपण आपल्या या महाराष्ट्रामध्ये बघत असतो आणि ते खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांना पूरक आहे. आणि म्हणून वाचनाचा प्रसार आणि प्रचार करत असताना या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य या ठिकाणी उपलब्ध असतं.
आज या ठिकाणी SK Jaju फर्मच्या वतीनं जागतिक पुस्तक दिनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जाजू परिवाराला एक समृद्ध परंपरा आहे. ज्येष्ठ पत्रकार सुभाष जाजू यांच्या मार्गदर्शनाखाली हे जे पुस्तक वाचन संस्कृतीचं काम हे अव्याहतपणे सुरू आहे. त्यातल्या त्यात राजेंद्र जाजू हे धडपडतं व्यक्तिमत्व आहे. हा तरुण नेहमी वाचनालय सिन्नरमध्ये मोठं असताना सुद्धा पुस्तकाचा केवळ व्यावसायिक दृष्टिकोन न बाळगता वेगवेगळ्या वेगवेगळ्या धर्मग्रंथ, वेगवेगळे धार्मिक, वैज्ञानिक आणि सर्व प्रकारची ग्रंथसंपदा उपलब्ध करतो आणि बाकीचे सर्वांना स्पर्धा परीक्षेसाठी मार्गदर्शन पण चालू असतं. वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून वाचन संस्कृती वाढीस कशी लागेल, वाचक जास्त आकर्षित कसे होईल, हा नेहमी प्रयत्न असतो. आणि याचा वाचन संस्कृतीचा एक भाग म्हणून आज या ठिकाणी पुस्तक दिनानिमित्त एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. वाचनामुळं आपलं जीवन समृद्ध होतं. वाचन संस्कृतीमुळं आपलं सामाजिक परिवर्तन होतं, स्वतःमध्ये बदल घडवला जातो. पुस्तक वाचनासुद्धा ते पुस्तक कोणत्या प्रकारचं आहे, त्यामध्ये आक्षेपार्ह लिखाण आहे का, हे सुद्धा वाचक हा सुज्ञ असलं पाहिजे आणि हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे.
पुस्तक दिनानिमित्त सिन्नरकरांना प्रचंड ज्ञान पोचवण्याचं कार्य करणारी फर्म SK Jaju या फर्मला आणि त्यांचे प्रोप्रायटर सुशील जाजू आमचे मित्र यांना प्रथमतः जागतिक पुस्तक दिनानिमित्त या ठिकाणी त्यांना महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने शुभेच्छा देतो. त्याचबरोबर सगर विद्या प्रसारक शिक्षण संस्था महात्मा फुले शैक्षणिक संकुलातर्फे आजच्या पुस्तक दिनानिमित्त त्यांच्या फर्मला शुभेच्छा देतो. आजच्या आधुनिक जगामध्ये प्रचंड ज्ञान आणि खऱ्या अर्थाने मानवाला जीवनामध्ये ग्रंथ म्हणून एक ग्रंथ हेच गुरु असतात आणि आज खऱ्या अर्थाने जर ग्रंथ कुणाला मानायचं असेल तर पुस्तकरूपी ग्रंथ हे आपल्याला सतत आपल्या जीवनामध्ये मार्गदर्शन करतात. म्हणून वाचाल तर वाचाल असं त्या ठिकाणी म्हटलं जातं. या दिनानिमित्त आम्ही सर्वांना एकच आवाहन करतो की जास्तीत जास्त आपण या ठिकाणी वाचन करून आपलं ज्ञान वाढवावं. यासाठी आपल्याला SK Jaju फर्मने या ठिकाणी जी काही सुविधा उपलब्ध करून दिलीत, या सुविधाचा आपण जास्तीत जास्त त्यांनी त्याचा उपभोग घेऊन असे उपभोग घ्यावा असं आवाहन मी या ठिकाणी सर्व वाचनप्रेमींना करतो.
आज 23 एप्रिल जागतिक पुस्तक दिनानिमित्त सर्व सिन्नरकरांना सिन्नर सायकलिस्टच्या वतीने मी शुभेच्छा देतो. असं म्हणतात की वाचेल तो वाचेल, आणि ही वाचन संस्कृती रुजवण्यासाठी आमचे मित्र राजाभाऊ जाजू यांनी जागतिक पुस्तक दिनानिमित्त एक योजना आणली आहे. तर त्या योजनेत सर्व सिन्नरकरांनी सहभाग घ्यावा आणि आपली वाचनाची आवड म्हणा, हौस म्हणा, ही भागावी अशी मी सर्व सिन्नरकरांना आवाहन करतो.
नमस्कार. आजच्या वाचन दिनाच्या निमित्तानं सर्व वाचनप्रेमींना सर्वप्रथम मी मनापासून मनापर्यंत शुभेच्छा देतो.
पुस्तक दिन.
खऱ्या अर्थानं पुस्तक दिनाच्या निमित्तानं आज SK Jaju यांनी अत्यंत सुंदर प्रकारचा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. त्यांचेही मी आभार मानतो, त्यांनाही शुभेच्छा देतो. कारण पुस्तक हेच मस्तक घडवतं. कारण एखादं पुस्तकातलं एखादं वाक्य, एखादा शब्द, एखादं पुस्तक माणसाचं आयुष्य बदलू शकतं. हे आपण अनेक ठिकाणी बघतो. इतिहासामध्ये याचे अनेक उदाहरण आहे. महात्मा ज्योतिराव फुलेंचं आपण उदाहरण घेतलं तर महात्मा ज्योतिराव फुलेंनी थॉमस पेन यांचं राईट्स ऑफ मॅन हे पुस्तक वाचलं आणि त्यांच्या विचारांमध्ये क्रांती झाली. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गौतम बुद्धांचं बालपणी एक पुस्तक वाचलं, त्यांच्या आयुष्यामध्ये क्रांती झाली. खऱ्या अर्थानं पुस्तक हे माणसाच्या विचारांमध्ये क्रांती करत असतात. म्हणून माणसानं पुस्तक वाचलं पाहिजेत. कारण एखादा लेखक जेव्हा आपला 5-6 वर्ष एखाद्या गोष्टीवर संशोधन करतो, एखाद्या गोष्टीचा अभ्यास करतो, तेव्हा तो त्या पुस्तकात आपलं मत मांडत असतो आणि 5-6 वर्षाचं त्याच्या आयुष्याचे खर्ची करून तो आपल्याला अत्यंत अल्पदरात उपलब्ध करत असतो. ते विचार आपण वाचले पाहिजेत. खऱ्या अर्थानं आजची संस्कृती आपण बघितलं तर मोबाईल, व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राम याच्यामध्ये बिझी आहे, परंतु वाचन करत नाही.
जागतिक पुस्तक दिनानिमित्तानं जगातील सर्व वाचकांना, लेखकांना, वितरकांना हार्दिक सदिच्छा. वाचाल तर वाचाल, ग्रंथ दान करा, ग्रंथ भेट द्या.
एक प्रौढी म्हणून नाही सांगत, परंतु मी स्वतः महामित्र परिवाराच्या माध्यमातून आणि सत्यशोधक विद्रोही वाचनालयाच्या माध्यमातून प्रत्येक कार्यक्रमाप्रसंगी ग्रंथ भेट देतो. ग्रंथ भेट दिल्यानं त्या कुटुंबातील सर्व सदस्य ते पुस्तक वाचतात, त्याच्यावर चर्चा होते आणि या कामी, या ग्रंथ भेट कामी ना नफा ना तोटा या तत्वावर एक उदाहरण म्हणून एका पुस्तकाचा मी उल्लेख करतो. कॉम्रेड गोविंद पानसरे लिखित शिवाजी कोण होता, जवळपास 2000च्या प्रती विकत घेऊन ना नफा ना तोटा या तत्वावर मी तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये वितरित केलेले आहेत. एक छोटासा उपक्रम आधी केले मग सांगितले. आणि म्हणून आपण सर्वांनी या जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्तानं सर्व तमाम पुस्तक प्रेमींना माझी कळकळीची विनंती आहे की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुस्तकांसाठी घर बांधलं. शहीद भगतसिंगांनी फाशीवर जाण्याच्या दिवशी, आदल्या दिवशी रात्रभर ग्रंथांचं वाचन केलं. ई बुक वाचा, बुकलेट वाचा, पण वाचा, वाचाल तर वाचाल, ही कळकळीची विनंती करतो.